पावसाळा अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय आणि मुंबईमध्ये पाऊस पडला की नुसती मुंबईची तुंबई होते, रस्ते तुंबतात, नाले गटारं सगळ्या नद्या बिद्या सगळं अगदी जाम होऊन जातं. या गोष्टीकडे चांगल्या कटाक्षानं शिंदेसाहेब लक्ष देत आहेत. तो माणूस त्या मिठी नदीच्या मागे लागलाय, हे सगळं गाळ उकरून काढा, प्रशासनाला धारेवर धरलंय. मला एक प्रश्न विचार आहे, 25 वर्षाच्या शिवसेनेच्या काळामध्ये हे महानगरपालिका मुंबईची त्यांच्या हातात होती, या सगळ्या काळामध्ये या गोष्टी झाल्या नाहीत. उलट अनधिकृत बांधकामं वाढली, झोपडपट्ट्या अनधिकृत वाढल्या, कुठून कुठून कुठली कुठली लोकं इथं आली आणि पार या मुंबईचा चक्का जाम करून टाकला. पण आज हा माणूस कुठेतरी या सगळ्या गोष्टी तोडतोय, कुठेतरी याला सगळं सुरळीत करतोय. मला खरंच आवडलं ती कालची सगळी गोष्ट मी त्यांची पाहिली. मिठी नदी ही मुंबईतली किंवा दहिसरची नदी किंवा या सगळ्या खाड्या वगैरे काय अवस्था झाली त्यांची, काय अवस्था झाली. या सगळ्या गोष्टीसाठी मला माझी वैयक्तिक एकनाथ शिंदे साहेबांकडे मागणी आहे की साहेब याच्याकडे खरंच अजून बारकाईने लक्ष द्या आणि मुंबईतली अनधिकृत बांधकामं तोडा, झोपडपट्ट्या तोडा, हे कोण कोण बाहेर आले सारे हुसकावून लावा यांना आणि मुंबईला तिचं मूळ स्वरूप चांगल्या आणि उत्तम दर्जानं तुम्ही द्याल अशी माझी खरंच अपेक्षा आहे. आणि या सगळ्या नद्या एकेकाळी किंवा एकेकाळी म्हणण्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये इथं जलपर्यटन होईल असं काहीतरी तुमच्या हातून घडेल अशी माझी एक अपेक्षा आहे. आणि तुम्ही जे रस्त्यावर उतरून जे काम करताय त्याच्यासाठी खरंच मला तुमचा मनापासून सॅल्यूट आहे तुम्हाला.